नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. राकेशने तर इकडे शलाकाला मारून टाकलेलं असतं आणि त्याच्यानंतर ईश्वरी गेल्यानंतर राकेश शलाकाकडे पाहत स्वतःशीच म्हणतो की बघ काय घडलंय राकेश तुझ्या हातून, नकळत का होईना पण तुझ्या हातून शलाकाचा खून झालाय, हे खरंच खूप वाईट झालंय शलाका. आणि राकेश आता शलाकाला सॉरी म्हणत असतो, पण मात्र शलाकाला मारल्याचा राकेशला थोडाही गम आणि पस्तावा नसतो. राकेश आता म्हणत असतो, तू गेलीस म्हणजे माझ्या आणि माझ्या इंदोरी जिलेबीमधला एक तडका दूर झाला, आता तू ना इथेच आराम कर, मी शोधून येतो तुला. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णवचा फक्त ईश्वरीबद्दल विचार सुरू असतो. अर्णवच्या लॅपटॉपमध्ये ईश्वरीचा फोटो ओपनच असतो आणि त्याच्यानंतर अर्णव असा विचार करत असतो की मी आणखी थोड्या वेळ जर थांबलो असतो तर ती नक्की मला भेटली असती, पण नाही भेटली तरी सुद्धा काय प्रॉब्लेम आहे, उद्या भेटेल ना ऑफिसमध्ये, एवढं काय त्यात. आणि मग त्याच्यानंतर अर्णव ईश्वरीबद्दलच विचार करत असतो. अर्णवला इकडे आता ईश्वरीबरोबर बोलावंसं वाटतं आणि अर्णव विचार करतो की घरी असेल ना ती, मी फोन करून विचारतो. आणि अर्णव लगेच ईश्वरीला फोन लावू लागतो. त्याच्यानंतर इकडे ईश्वरी आणि राकेश हे दोघेही मंजूताईच्या घरी आलेले असतात. मग त्याच्यानंतर ईश्वरी पॅनिक होत दरवाजा वाजवत असते, पण दाराला कुलूप लावलेलं असतं. आता तर ईश्वरी खूपच गोंधळून जाते. इकडे अर्णव असा विचार करत असतो की नको लावायला फोन, नंतर विचार करत असतो की लावूयात. त्याच्या त्याच गडबडीमध्ये फोन लागून जातो. अर्णव घाईघाईमध्ये फोन कट करायला पाहत असतो, पण फोनच कट नाही होत. त्याची इकडे रिंग ईश्वरीला जाते आणि मग ईश्वरी अर्णवचा फोन आलाय हे पाहता लगेच बाजूला येत त्याचा फोन उचलते. अर्णवकडनं घाईत का होईना पण ईश्वरीला फोन लागलेला असतो. ईश्वरी इकडे खूप पॅनिक झालेली असते आणि लगेच अर्णवचा फोन उचलते. अर्णव आता लगेच ईश्वरीच्या आवाजावरनं ओळखतो की ईश्वरी कुठेतरी बाहेर आहे. अर्णव विचारतो, बाहेर आहेस का तू? ईश्वरी सांगते हो. मग अर्णव पॅनिक होत विचारतो, एवढ्या रात्री एकटीच आहेस की आहे कोणी बरोबर? ईश्वरी सांगू लागते, हो आमच्या शेजारचे राकेश जी आहे ना त्यांच्याबरोबर बाहेर आली आहे. इकडे मागे राकेशचं तर काहीतरी वेगळंच सुरू असतं. राकेश मोबाईल घेतो आणि त्याच्यामध्ये काहीतरी करत असतो. राकेश बरोबर आहे हे ऐकल्यानंतर अर्णव चिडतो आणि लगेच ईश्वरीला म्हणतो, ठीक आहे काही नको बोलू बाकीचं, माझं एक काम होतं, उद्या ऑफिसमध्ये आल्यानंतर बोलेल. अर्णव ईश्वरीचं काहीच बोलणं न ऐकून घेता लगेच फोन कट करून टाकतो आणि अर्णव आता लगेच इकडे राकेशबद्दल विचार करत असतो. त्याला राकेशबद्दलचं जयूचं बोलणं आठवत असतं की खूप सज्जन आहे हा माणूस, काही लोक पैशाने श्रीमंत असतात पण मात्र हा मनाने श्रीमंत आहे. आणि अर्णव आता तर विचारच करत असतो की नेमकं कोण असेल हा राकेश. त्याच्यानंतर राकेश इकडे ईश्वरीकडे येतो आणि नाटकं करत ईश्वरीला विचारतो की शलाकाताईंचा फोन होता का? ईश्वरी सांगते की शलाकाताई नव्हते, अर्णव सर होते. राकेश आता म्हणत असतो, आपण त्यांना खूप ठिकाणी शोधलंय, ईश्वरीसुद्धा म्हणते, हो ना, कुठे गायब झाल्या असतील या शलाकाताई. राकेश आता म्हणतो, एवढी मोठी मुंबई आहे, आपण कुठे कुठे शोधणार. आता ईश्वरी विचार करत असते की आपण पोलिसात जाऊयात. आता पोलिसात म्हटल्यानंतर तर राकेश फुल घाबरतो. त्याच्यानंतर ईश्वरीला सांगतो की नाही नको, अजून तसंही थोडा वेळ आपल्याला थांबावं लागणारच आहे. 24 तास झाल्याशिवाय पोलीस मिसिंग कंप्लेंट फाईल करूनच घेत नाही. या नालायक राकेने शलाकाचा मोबाईल गपचूप काढून त्याच्याने मेसेज ईश्वरीला सेंड केलेला असतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी मेसेज पाहते आणि लगेच राकेशला सांगते. राकेश म्हणतो की हा ठीक आहे, वाचा ना लवकर मेसेज. ईश्वरी आता मेसेज वाचू लागते तर त्याच्यामध्ये असं लिहिलेलं असतं की ईश्वरी मी गावी चालले, इथे जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे म्हणून मी तुला कॉल नाही केला. ईश्वरी तू काळजी करू नको, मी सुखरूप आहे. आता इकडे ईश्वरीच्या जीवामध्ये जरा जीव येतो, पण मात्र हा नालायक राकेश जरा खूपच नाटकं करत असतो. ईश्वरी शांत होते आणि राकेशला सांगत असते, किती वाईट विचार येऊन गेले होते माझ्या मनात, बिचाऱ्या शलाकाताई घाबरल्या होत्या म्हणून निघून गेल्या गावाला. राकेश म्हणत असतो, कायमच्या नसतील गेल्या ना, म्हणजे त्या कायमच्या नाही गेल्या पाहिजे, त्या जर इथे मुंबईत आल्या तरच आपण त्यांची मदत करू शकतो ना. ईश्वरी इकडे शलाकाच्या विचारांमध्ये घाबरलेली असते आणि ईश्वरीच्या डोळ्यामध्ये लगेच पाणी येतं. राकेश ईश्वरीला शांत करत म्हणत असतो की ईश्वरीजी प्लीज तुम्ही रडू नका. त्याच्यानंतर खूप उशीर झालेला असतो. ईश्वरी म्हणते, चला आपण निघूयात, खूप उशीर झालाय. ते दोघेही चाललेले असताना ईश्वरी जाता जाता विचारते की राकेशजी काय करायचं आता. त्याच्यावरती राकेश म्हणतो की तुम्ही ना अजिबात काळजी करू नका, आपण शलाकाताईंचा नंतर विचार करूयात, उशीर झालाय, तुम्ही आराम करा. राकेश ईश्वरीला तिकडनं जायला सांगतो. ईश्वरी लगेच घरी निघून जाते आणि राकेश घाईतच दरवाजाचं कुलूप उघडतो आणि आतमध्ये येतो. राकेश इकडे शलाकाशी बोलू लागतो की बघ आलो मी, 2 तास झाले तसं तुला शोधतोय आम्ही, आणि बघ मी माझ्या इंदोरी जिलेबी बरोबर होतो. तू किती छान होतीस ग, तुझे दागिने, तुझं घर, तुझं सगळं काही असं हसत हसत मला देऊन टाकलं होतंस, आणि ते सुद्धा प्रेमाने. आणि मग रडत रडत इथे माझ्या मागावरती आलीस आणि चुकलीस तू. राकेश म्हणत असतो, तुला काय गरज होती ग इथे यायची, तुला गरज काय होती हे सगळं शोधून काढायची. बघ ना घेतला मी तुझा जीव उगाच, बघ ना आपलं किती छान सुरळीत सुरू होतं, पण मात्र संपलंय ते आता सगळं. आता मला इथे किती जरी दुःख होत असलं तरी सुद्धा निस्तरावं तर लागणारच आहे. तुझी इकडनं विल्हेवाट तर लावावी लागणारच आहे ना शलाका. त्याच्यानंतर राकेश आता विचार करत असतो की नेमकं काय करू मी. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णव आणि लावण्य हे दोघेही ऑफिसमध्ये असतात. तर ईश्वरी केबिनमध्ये असताना लगेच ती अर्णवला पाहता गुड मॉर्निंग असं विश करते आणि अर्णवकडे येत म्हणते, आणि खूप thank you, तुम्ही काल रात्री माझ्या घरी येऊन माझी पर्स परत केली. आता ईश्वरीचं बोलणं ऐकल्यानंतर लावण्य भयंकर चिडते आणि रागात लगेच ईश्वरीकडे पाहू लागते. अर्णव ईश्वरीला म्हणतो, हा मला वाटलं त्याच्यामध्ये काहीतरी इम्पॉर्टंट असेल म्हणूनच परत करायला आलो होतो. तू एवढ्या लवकर ऑफिसमध्ये कशी काय आलीस? मला वाटलं तुला येण्यासाठी उशीर होईल. काल रात्री उशिरापर्यंत बाहेर होतीस ना, मग त्याच्यानंतर अर्णवने बरोबर ईश्वरीला टोमणं मारलेलं असतं. ईश्वरी आता म्हणते की सर ऑफिसला वेळेवरती यायलाच हवं आणि तुम्हाला एक सांगू का, खरंच एवढ्या लांब येण्याची काहीच जरूरत नव्हती. मी आज ऑफिसमध्ये येऊन घेतली असती पर्स. तसंही माझ्या पर्समध्ये एवढं महत्त्वाचं नव्हतंच. हल्ली सगळी पेमेंट्स मोबाईलनेच होतात ना, त्याच्यामुळे पर्स नसली तरीसुद्धा काही अडत नाही. पण मात्र तरीसुद्धा खूप thank you आणि खरंच सॉरी सर, एवढ्या रात्री तुम्ही माझ्या घरी आलात आणि आपली भेटसुद्धा नाही होऊ शकली. लावण्या हे सगळं ऐकता तिला खूप जेलेस फील होत असतं. आणि मग त्याच्यानंतर आता ईश्वरी अर्णवला विचारते, सर काल रात्री तुम्ही फोन का केला होता? आता हे ऐकल्यानंतर तर लावण्या आणखीनच रागात बघू लागते. अर्णव आता विचार करत ईश्वरीला म्हणतो, एका डिझाईनबद्दल डाऊट होता पण मात्र तो सुद्धा आता क्लिअर झालाय. बट I guess की मला वाटतंय मी चुकीच्या वेळेस फोन केला. आता त्याच्यानंतर अर्णव खूप ईश्वरीवरती चिडलेला असतो, कारण ती राकेश बरोबर असते हे काय अर्णवला पटलेलं नसतं. त्याच्यानंतर लावण्य अर्णवला म्हणते, यार तू मला कॉल केला असतास तरीसुद्धा चाललं असतं. पण अर्णव याच्यावरती एकही शब्द नाही बोलता तिकडनं लगेच निघून जातो. लावण्य विचारते, काय चाललंय तुझं हे? ईश्वरी आता सांगते की मला सगळं समजलं ना की मग सांगते मी, पण मला वाटतंय की अर्णव सरांनी जे काही केलं ना त्याला इन्सानियत असं म्हणतात, माणुसकी असं म्हणतात. लावण्या तर आता ईश्वरीवरती भयंकर चिडलेली असते. ईश्वरी तिकडनं जाऊ लागते तर लावण्या रागातच लगेच ईश्वरीचा हात पकडते आणि विचारते की तू जे काही करतीयस त्याला काय म्हणतात? तू मुद्दाम याच्या जवळ जाण्यासाठी हे सगळं करतेस ना? ईश्वरी आता सांगते, या ऑफिसमध्ये मी फक्त एकच गोष्ट मुद्दाम करते, ते सुद्धा फक्त माझं काम. बाकी तुम्हाला काय विचार करत बसायचंय ना ते तुम्ही करत बसा. लावण्याने जो ईश्वरीचा हात पकडलेला असतो तोच ईश्वरी आता हात घेते आणि त्याच्यानंतर लावण्याची दोन बोटं दुमटते. आता ईश्वरी सांगते, एक गलती, अजून एक बोट दुमटलं. तर मग मशीनच्या वेळेला जेव्हा ईश्वरीने पहिलं बोट दुमटलेलं होतं तेव्हाच आता लावण्याला लगेच प्रकार आठवतो. तुमच्या प्रत्येक गलतीसाठी एक एक बोट दुमटलं जाणार. जेव्हा दोन्ही हाताच्या मुठी झाकल्या जातील ना तेव्हा तुमच्या बापाचा घडा भरलाच म्हणून समजा. आता त्याच्यानंतर ईश्वरी लावण्याला विचारते, याचा अर्थ काय हे समजलं ना? आणि लावण्या लगेच रागात हात सोडून घेते. ईश्वरी म्हणते, हो ना समजलंच असणार, कारण तुम्ही तेवढ्या हुशार आहातच. ईश्वरी बरोबर लावण्याचा माज चिरवत म्हणते की समजने वालों को इशारा काफी है. लावण्या तर ईश्वरीवरती भयंकर चिडलेली असते आणि लगेच रागात तिच्या केबिनमध्ये निघून जाते. त्याच्यानंतर इकडे राकेशने शलाकाला कपाटामध्ये कोंडून ठेवलेलं असतं आणि शलाकाकडे येत विचार करू लागतो की लवकरात लवकर तुझी विल्हेवाट लावावी लागणारच आहे मला, आणि ते सुद्धा आज रात्रीच. राकेश परत शलाकाच्या तोंडावरती कपडा टाकून देतो. तेवढ्यात लगेच दरवाजा वाजतो आणि राकेश विचार करतो की नेमकं कोण आलं असेल. राकेश कपाटाचा दरवाजा लावून घेतो आणि लगेच दरवाजा उघडण्यासाठी येतो. दारावरती इकडे नम्रता असते. बाहेर आल्यानंतर राकेश लगेच नम्रताला विचारतो, काय हो नम्रताजी काय झालं? तर मग नम्रता राकेशसाठी नाश्ता घेऊन आलेली असते. राकेश म्हणत असतो, नम्रताजी याची काय गरज होती? नम्रता म्हणून सांगू लागते, आत्या म्हणाली होती की तुम्हाला आमच्याकडचे पोहे खूप आवडतात आणि म्हणूनच तिने पोहे पाठवलेत. घ्या घ्या लवकर खाऊन घ्या, गरम आहेत. नम्रता विचारते, राकेशजी तुम्हाला कामावरती जायचंय का?
तर राकेश सांगतो, नाही नाही, आज जरा मला कणकण वाटतेय म्हणून मी जरा घरीच आराम करेल. मग आता हे सगळं पाहता नम्रता सुद्धा पॅनिक होते आणि म्हणते, तुम्ही बसा, मी पटकन औषध घेऊन येते. राकेश सांगत असतो, नम्रताजी नाही नको, म्हणजे मी औषध घेतलंय ऑलरेडी. नम्रता आता म्हणते, बरं ठीक आहे, काही लागलं ना तर सांगा, आहे मी. राकेश सांगू लागतो, बरं आता मी जरा खातो आणि खाऊन पडतो. नम्रता लगेच तिकडनं निघून जाते आणि हा नाटका राकेश लगेच घरामध्ये शिरत लगेच जोरात दरवाजा लावतो. त्याच्यानंतर आता राकेश इकडे शलाकाकडे येतो. शलाकाच्या तोंडावरचं कापड काढत राकेश शलाकाशी बोलू लागतो की हे बघ, हे इंदोरी पोहे आहेत, तू नाही केले असे कधी माझ्यासाठी नागपुरी पोहे. राकेश आता पोहे खाऊ लागतो आणि हा राकेश खूप नाटकं करत शलाकाला म्हणतो, खाणार आहेस का तू? पण आता तू कशी काय खाणार, मीच खातो. आणि राकेश शलाकासमोर पोहे खात असतो. राकेश आता म्हणतो, सगळ्यात आधी तुझं नेमकं काय करायचं हे मला ठरवावं लागणार आहे, कारण बायको कसं आहे माहिती का, जर वास यायला लागला ना तर उगाच लफडं होईल, त्याच्यामुळे आज रात्रीच तुला गायब करावं लागणार आहे आणि ते सुद्धा कोणाच्याही नकळत. तू आता झोप आरामात, मी जरा रात्रीचं प्लॅनिंग करतो. राकेश परत दरवाजा लावून घेतो आणि लगेच तिकडं निघून जातो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे लावण्य आणि पॅम दोघेही एकत्र असतात. लावण्य भयंकर चिडलेली असते आणि पॅमला सांगत असते, ती पर्स विसरली म्हणून पर्स परत करायला घरी जातात. यार तिला फोन करतो, CEO असून सुद्धा हा असा का वागतोय? मला एक ना नेमकं एक गोष्ट समजत नाहीये, तो कोणाचा PA आहे ना हेच मला कळत नाहीये. पॅम लावण्याला म्हणत असते, फ्रँकली हे असं काही नसेल ना? तर लावण्य आता चिडत म्हणू लागते, अजिबात नाही, हे असं मी काहीच नाही होऊ देणार. तेवढ्यात लगेच अर्णव लावण्याच्या केबिनमध्ये येतो. अर्णव आल्यानंतर पॅम लगेच तिकडनं निघून जाते आणि अर्णव एक फाईल लावण्यासमोर ठेवत म्हणतो की what is दिस, काय हे लावण्या? हे कॉन्ट्रॅक्ट आपल्या कंपनीसाठी किती महत्त्वाचं आहे हे माहिती का तुला? ह्याच्यामध्ये 12 मिस्टेक्स आहेत. लावण्या म्हणत असते, मी करते करेक्ट. पण मात्र अर्णव लगेच बोलतो की नाही, मिस इंदोरला करेक्ट करायला सांगितलंय, न्यू कॉफी आणायला सांगितली, नेक्स्ट टाइम बी अलर्ट, नीट करायचं. मग त्याच्यानंतर अर्णव तिकडनं निघून जाऊ लागतो, पण लावण्या परत अर्णवला थांबवत म्हणते की यार माझं एकदा ऐक, माझ्या मम्माचे शेअर्स आहेत त्या कंपनीत, बिझनेस पार्टनर आहे ती तुझी, ती सुद्धा इथे इन्व्हॉल्व करत असते आणि तरीसुद्धा तू मला एका एम्प्लॉईसारखं ट्रीट करतो. अर्णव आता याच्यावरती म्हणतो, तुझ्या मम्माला कॉल कर आणि सांग त्यांना हे सगळं. हे सगळं ऐकून त्यांना तर उलट आनंदच होईल. अर्णव सांगू लागतो, तुला माहिती आहे का, ज्या दिवशी तू कंपनी जॉईन केलीस त्या दिवशी त्यांनी मला स्ट्रिक्टली सांगितलं होतं, लावण्या ही एम्प्लॉई म्हणून तिच्याबरोबर काम कर, माझी मुलगी आहे म्हणून तिला काही स्पेशल ट्रीटमेंट देण्याची काहीच गरज नाहीये. लावण्या म्हणत असते, बरं ठीक आहे, पण हे असं नाही की तू प्रत्येक गोष्टीवरून माझं इन्सल्ट करत राहशील, मी काही ती ईश्वरी देसाई नाहीये. अर्णव लगेच बोलू लागतो की एक्झॅक्टली, तू ईश्वरी देसाई नाहीच आहेस, तू ती असूच शकत नाहीस, कारण की कितीतरी बाबतीमध्ये तुझ्यापेक्षा बेटर प्रोफ्यूम आहे ती.
अर्णवचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर लावण्या रागातच अर्णवकडे पाहू लागते. अर्णव आता म्हणू लागतो, ही तुझी प्रायोरिटी आहे, विसरू नकोस लावण्या. आणि अर्णव लगेच तिकडनं निघून जातो आणि लावण्या तर भयंकरच चिडते. ईश्वरी ईश्वरी म्हणत सगळ्या वस्तूंवरती राग काढत असते. लावण्या चिडते आणि स्वतःशीच म्हणते की तुला इथून घालवण्यासाठी मी काही करू शकते. आणि लावण्या ईश्वरीबद्दल खूप मोठा आता फुलप्रूफ प्लॅन करणार असते. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, राकेशकडे शलाकाचा मोबाईल असतो आणि हे सगळं नम्रता पाहते आणि विचारते, राकेशजी तुमच्याकडे दोन दोन मोबाईल आहेत. जयूसुद्धा असते आणि ती विचारते, तुम्ही कधी बोलला नाहीत. म्हणजे राकेशकडे जो शलाकाचा फोन असतो त्याच्यावरती ईश्वरी कॉल करत असते. राकेश लगेच फोन कट करून टाकतो. ईश्वरी तर आता खूप घाबरून गेलेली असते. इकडे दुसरीकडे राकेश सांगू लागतो की माझा फोन नाहीये. त्याच्यानंतर आता ईश्वरी एक फाईल देण्यासाठी अर्णवकडे आलेली असते आणि आता त्याच्यानंतर अर्णव म्हणतो, यात काही मिस्टेक नाही आहे, पण एक खूप मोठी मिस्टेक आहे. रात्रभर फिरत बसायचं आणि दुपारी झोपा काढायच्या. अर्णव विचारत असतो, कुठे होतीस तू रात्री? ईश्वरी तर फक्त शांतपणे अर्णवकडे पाहत असते. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.